अध्याय दुसरा. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीयोध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती, होय त्याची मनोरथ पूर्ती. तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळीवनी गुप्त झाले, गुरुचरित्र ती कथा. पुढे लोकात 10 कारणे भाग पडले प्रगट होणे, धुंडली बहुत पट्टणे, तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिज विषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रगटले, त्यांचे शंका प्रमाण न मिळे म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध, कुठला तेथे पत्रिकावाद, लोकाद्धारासाठी प्रसिद्ध मानव रूपे झाले. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी, भक्तमंडळी वेष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरुणी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी, दोघासी बसोनी दोहवरी, तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज, उभयंतासी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठोनी? स्वामींनी हास्यमुख करुणी उत्तर दिले तया लागुनी, आम्ही कर्दडी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिले अपूर्व, बांगलादेश समग्न आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थे हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्न, ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती, तिये ती महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळी पाहिले परमपावन, काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास, मग येऊनी पंढरपुरास स्वच्छेने तेथे राहिलो. तदंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर, काही दिवस राहिलो. तेथून स्वच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ, देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटा प्रती येणे तेथून झाले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत, ऐसे आमचे सकल वृत्त गेले उठून उभयंता. ऐकून या ऐशी वाणी उभयंता संतोषले मनी, मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठून उभयंता. 12 वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती, परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात, जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी वसती. कोणी काही आमोनी देती तेची महाराज भक्षती, शनेक राहुनी मागती अरण्यात जाती उठुनी. वेळा बुवा तयाप्रती गावातील लोक म्हणती, कोणीही अज्ञाने नेनती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर, तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी झाला. ते जाणूनी अंतरखुण स्वामींसी मानती ईश्वरा समान.
परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रह यतिवर्या कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. अमृता समान पुढे कथा एकता पावन श्रोता वक्त. स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वर्थ. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करुणी श्रवणधारण प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आकंठ. भवभयाचे अरिष्ट तेने चुके विष्णू म्हणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आनंद भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.